त्यामुळे जरांगे हा विषय संपलेला आहे. जरांगेच्या मागं आता कुत्रं बी राहिलेलं नाही आणि जालना जिल्ह्यात तर कोणीच नाही. फक्त राहिला विषय बीड जिल्हा जर म्हटलं.
तुम आगे बढ़ो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी होत असलेला हा होत असलेला सत्कार सोहळा या ठिकाणी खरंच कौतुकास्पद आहे.
मित्रांनो, जरांगे पाटील नेहमी सांगत असतात,
श्रीमंत मराठा समाजासाठी नाही आणि आम्ही या ठिकाणी देखील गरीब मराठा समाज बांधवाला आरक्षण भेटावं म्हणूनच आलेलो आहोत. आणि आज काही लोक मराठा समाज असेल, धनगर समाज बांधव असेल, यांच्यात भांडण लावायचं काम करतायत आणि आपण हिंदू म्हणतोय. या महाराष्ट्रातला हिंदूमध्ये जर कोणता समाज जास्त असेल तर मराठा आणि 2 नंबरला धनगर, या दोन समाजात भांडण लागले तर आपण हिंदू म्हणून काय राहणार आहोत? त्यामुळे माझी सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना विनंती आहे, येणाऱ्या 27 तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येने राहायचं आहे. त्याचं कारण आहे.
आणि ज्यांना वाटत होतं यांची हवा संपली, बऱ्याच वेळा आम्हाला हिनवण्यात आलं, म्हणून 14 ऑक्टोबरची सभा तुम्ही पाहिली, कोट्यावधीची सभा होती, 30 किलोमीटर पर्यंत रांगा होत्या. त्यानंतर पुन्हा हिनवलं, मराठे संपले, मराठे हे 2-3 येते भांडगुळ आणि ते म्हणतात मराठ्यांची हवा संपली, नारायणगडवर पुन्हा दाखवली. आणि आता मराठ्यांना पुन्हा जागण्याची वेळ आलेली आहे आणि पुन्हा आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. फक्त माय मावल्या आणि लहान लेकरं घरी सोडायचे. जर कुणाच्या घरी काही दुःखद घटना झाली, कोणी जर मयत झालं तरच, नाही तर कुठलंही कार्य, सगळे कार्य सोडायचे. आजपासून ट्रॅक्टर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, जसं यांनी आयशर बुक केलं म्हणतात त्रिशूळ पाटील, तसं त्या पद्धतीने आपापल्या गाड्या बुक करायच्या आणि नसल्या तर प्रत्येक घरातली आपली आपली टू व्हीलर प्रत्येकाकडे असली ती टू व्हीलर घ्यायची आणि 6च्या 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचंय. आता नाही तर कधी नाही. आजपर्यंत लढलो आपण मातीसाठी, आता सगळ्यांनी जातीसाठी एक व्हायचं. आपल्यासोबत मराठा, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार लोक आहे. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघितलेलं आहे, प्रत्येक जाती धर्माचा बांधव या ठिकाणी मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने येणार आहे, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. तुमचे पोलीस जे बांधव असतील त्यांना शांततेत एका बाजूला बसायचं काम आहे, कारण 6 कोटी मराठ्यांना हँडल करण्यासाठी 10 लाख स्वयंसेवक आम्ही आमचे मराठा सेवक तयार केलेले. त्यांना जसं आपण मागे ते टी शर्टचं हे केलं होतं, प्रत्येक जण टी शर्ट घालून आमचा स्वयंसेवक येणार. रस्त्याने चालताना स्वच्छतेची काळजी घेतल्या जाईल आणि त्या ठिकाणी शांततेत येणार. जसा मागच्या वेळेस शांततेत 2-2.5 कोटी मराठा आला, वापसही आला मनोजदादाच्या शब्दावर, तसाच वापस येणार.